महिलांमध्ये उद्योग व्यवसायाची उपजत क्षमता असते. अशा महिलांना योग्य मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देऊन गेल्या पंधरा वर्षात हजारो महिलांना आत्मनिर्भर बनवलं. तेवीस जुलै दोन हजार नऊ रोजी सुरू झालेला भागीरथी महिला संस्थेचा पंधरा वर्षांचा प्रवास समाधानकारक आहे. गावागावात बचत गटाच्या महिलांना एकत्र करून गेल्या पंधरा वर्षात भागीरथी संस्थेनं शेकडो उपक्रम राबवत हजारो महिलांना स्वावलंबी आणि ज्ञान समृद्ध बनवलं, अशी माहिती संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी पत्रकार परिषदेत दिली. यापुढेही काळाची पावलं ओळखून महिलांसाठी विविध उपक्रम राबवले जातील असं त्यांनी सांगितलं.
भागीरथी महिला संस्थेला पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्तानं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी पत्रकार परिषदेत संस्थेच्या गेल्या पंधरा वर्षाच्या प्रवासाचा आढावा घेतला. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील हजारो महिलांना व्यवसायपूरक प्रशिक्षण दिलं. विविध प्रकारचे मसाले, इन्स्टंट पिठं, कांदा लसूण चटणी, चटण्या, केक, बिस्किटं, चौपाटी पदार्थ, शिवणकाम, कापडी किंवा कागदी पिशवी बनवणं, मेहंदी, क्लॉथ पेंटिंग, राखी बनवणं, गणपती तयार करणं, साबण, नीळ, फिनेल, अगरबत्ती, कापूर, पणत्या, खत निर्मिती, नैसर्गिक कलर, सेंट, रूम फ्रेशनर, द्रोण पत्रावळी बनवणं, पर्सेस बनवणं, फोटो लॅमिनेशन, पापड लोणची, स्क्रीन प्रिंटिंग, ब्युटी ट्रीटमेंट अशा अनेक प्रकारांचं प्रशिक्षण देण्यात आलंय. गेल्या पंधरा वर्षात चार लाख महिलांना मोफत प्रशिक्षण देऊन त्यांच्या उत्पादनाला बाजारपेठ मिळवून दिली आहे. त्यातून अनेक उद्योजिका निर्माण झाल्या. तसंच ग्रामीण महिलांना शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन, गांडूळ खत, पशुपालन याबाबत मोफत प्रशिक्षण देण्यात आलंय. याशिवाय योग प्रशिक्षण, लेझिम प्रशिक्षण, महिलांसाठी आत्मसुरक्षा, आरोग्य संवर्धन शिबिराच्या माध्यमातून जाणीव जागृती निर्माण केली आहे, असं सौभाग्यवती अरुंधती mahadik म्हणाल्या. महिला सबलीकरणाच्या क्षेत्रात भागीरथी संस्थेनं विविध उपक्रम राबवले. त्यामध्ये महिला कैद्यांना प्रशिक्षण, घरेलू मोलकरीण, हमाल, बांधकाम मजूर, फेरीवाले, रिक्षावाले, विद्यार्थिनी यांची मोफत वैद्यकीय तपासणी आणि उपचार, पंधराशे पेक्षा अधिक योग शिबिरं, फक्त महिलांसाठी सहाशे रक्तदान शिबिरातून सात हजार बाटल्या रक्तसंकलन, गोरगरीब कुटुंबांच्या स्वयंरोजगारासाठी सोळा हजारपेक्षा अधिक शेळी वाटप, महिलांची शैक्षणिक, व्यवसाय मार्गदर्शक आणि आनंददायी सहल, ज्यातून दिल्लीतील संसदेला भेट तसंच सातारा जिल्ह्यातील म्हसवड इथल्या माणदेशी संस्थेला भेट, वयात येणाऱ्या सहा लाख मुलींच्या शारीरिक आणि मानसिक समस्यांबाबत मार्गदर्शन करणारा कळी उमलताना हा उपक्रम आणि एक लाख सत्तेचाळीस हजार मुलींना मोफत सॅनिटरी नॅपकिन वाटप, एक लाख एकाहत्तर हजार युवती महिलांना आत्मरक्षणाचं प्रशिक्षण. भागीरथी ग्रंथालयाच्या सव्वीस शाखांद्वारे वाचन चळवळ गतिमान, त्यातून भागीरथी ग्रंथालयाला वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डचा सन्मान. सात हजार महिलांना आर्थिक व्यवहार आणि कायद्याबाबत मार्गदर्शन. Home minister, fashion show, Miss and Missus Bhagirathi अशा उपक्रमांसह रांगोळी, मेहंदी, पाककृती, पुष्परचना, सजावट स्पर्धा तसंच महिलांसाठी खास रंगपंचमीचं आयोजन. गेली पंधरा वर्ष पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन, ज्यामध्ये एक लाख पंचवीस हजार महिलांचा सहभाग. प्रेरणादायी वक्त्यांची व्याख्यानं आणि यशस्वी व्यक्तींच्या मुलाखती. गरजू विद्यार्थ्यांना एक लाख शालेय वह्यांचं वाटप, तर ग्रामीण भागातील एकशे पंचवीस होतकरू विद्यार्थिनींना जिल्हा परिषदेमार्फत सायकल वाटप. शंभर गरजू महिलांना शिलाई मशीनचं वाटप. सुमारे पाचशे महिलांना हेल्मेटचं वाटप. गुणवंत आणि गरजू खेळाडूंना क्रीडा साहित्य आणि आर्थिक मदत. पर्यावरण रक्षणासाठी पंचवीस हजार कापडी पिशव्यांचं मोफत वाटप. ओला आणि सुका कचरा वेगळा करण्यासाठी एक हजार घरांमध्ये खत बास्केटचं मोफत वाटप. विशेष मुलांना मोफत कार्डशीट वाटप. भीमा कृषी प्रदर्शनामध्ये दररोज दहा हजार शेतकऱ्यांना मोफत झुणका भाकर वाटप. नवरात्रच्या काळात महिलांसाठी नवदुर्गा दर्शन. महिलांसाठी मोफत विमा योजना. रोटरी क्लबच्या सहकार्यातून दिव्यांगांना मोफत जयपूर फूटचं वाटप. पोलिसांना राखी बांधून त्यांच्याप्रती आदर आणि कृतज्ञता. भीमा फेस्टिवल अंतर्गत खुल्या निसर्ग चित्रण स्पर्धा आणि विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा. कारगिल विजय दिनानिमित्त गिरगावमधील सैनिकांचा सत्कार. अशा अनेक उपक्रमांमुळे भागीरथी संस्थेला आजवर महत्त्वाचे बारा पुरस्कार मिळालेत. शिवाय काळाची पावलं ओळखून भागीरथी युवती मंच, भागीरथी वाचनालय, भागीरथी नागरी सहकारी पतसंस्था अशा संस्था सुरू झाल्या. संस्थेच्या स्थापनेपासून प्रत्येक उपक्रमांना खासदार dhananjay mahadik यांचं पाठबळ आणि आर्थिक मदत मिळाल्याचं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. तसंच आता भागीरथी संस्थेनं स्वतःची वेबसाईट, Facebook पेज, Instagram आणि youtube चॅनेल सुरू करण्याचा निर्णय घेतला असून सोशल मीडियाद्वारे महिलांचं प्रबोधन, सक्षमीकरण आणि जगभर महिलांनी केलेल्या विविध क्षेत्रातील यशस्वी कामगिरीची माहिती पोहोचवण्याचा संस्थेचा मानस आहे, असंही सौभाग्यवती mahadik यांनी सांगितलं.
डिजिटलायझेशन, कारण का आजकालच्या जगात सोशल मीडियाला खूप प्राधान्य दिलं जातं. त्याच्यामुळं आता आम्ही आमचं स्वतःचं youtube चॅनल, इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या योजनांची माहिती, फेसबुकवर आम्ही आहे. तर ह्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून bhageerathee महिला संस्थेचा आम्ही विस्तार करत आहोत. आजपर्यंत संस्थेने सगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे. संस्थेचं काम खूप मोठं आहे, अनेक उपक्रम आहेत. ते सगळे उपक्रम असेच भविष्यात चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं आता आमची पुढची पिढी पण ह्या सगळ्या समाजकार्यात सक्रिय आहे, ह्याचा नक्कीच आनंद आहे. गेले पंधरा वर्षात bhageerathee महिला संस्था, bhageerathee युवती मंच, bhageerathee वाचनालय आणि bhageerathee नागरिक सहकारी पतसंस्था ह्या सगळ्या संस्थेच्या माध्यमातनं आदरणीय खासदार dhananjay mahadik साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम करत आलेलो आहे आणि भविष्यात पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य असंच संस्थेला राहून देत एवढीच विनंती.
आजच्या पत्रकार परिषदेला पृथ्वीराज mahadik, सौभाग्यवती वैष्णवी mahadik, सौभाग्यवती अंजली mahadik, ॲडव्होकेट संयोगिता शेंडुरे, शिवानी पाटील, शीतल तिरुके, शरयू भोसले उपस्थित होत्या.